आपके कांटेक्ट में जितने भी चैनल है, सबको बोलिए ना, क्या वो जाता है ना क्या?
हे पण मागचं पण दाखव रे माहोल किराणा सगळा.
उचलून घे.
हॅलो, हा.
दोन पावलं या ना पुढं.
राष्ट्रवादी.
बस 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 बस.
आजी विचार आता.
आजी विचार.
बोल तू.
मगाची.
येस.
कसं इतकं लांब विमानमध्ये जे जाऊन कसं नाव कमीलं, गरीबाचं मुलगा आहे आमचं नातू. आम्ही लय घाबरलो तर आमच्या मुलासाठी आम्ही लय घाबरलो, लय दिवस मोठा दिवस लय लांब गेले, कसं आम्हाला काय लयच कळत नाही. आम्ही लय घाबरलो, काय होईल काय नाही आमच्या मुलाला म्हणून. धन्यवाद. अय्यो.
विमानात गेलता तो.
विमानात गेल तर पण ब्या वाटलं ना, कधी विमानातलं बसलोच नाही. आमचे लेकरं नाही, आम्ही नाही, आमच्या जन्मात विमानमध्ये बसलोच नाही आम्ही. मग लय घाबरलो.
विचारा ना काय झालं विमानात, काय झालं?
काय झालं रे बाळा विमानात? चांगलं वाटलं का?
हा.
आयो, आनंद वाटला आम्हाला. त्याला विचारलं तर आम्हाला आनंद वाटला. आम्हाला काय असं काय आम्हाला मोठं धन सापळ्या झालं, लय आनंद वाटला आम्हाला.
मेडलवर ठेव ना मेडल.